नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज लय महत्त्वाचा विषय आहे, तुम्हाला डायरेक्ट एक औषधच सांगायची बाबा, आणि त्या औषधाचा कुठलाही साईड इफेक्ट नाही, काय नाही काय नाही, पण तुमच्या खिशाचा बार हलकं करेन शंभर टक्के. आता बाहेर मार्केटमध्ये अशी सिस्टम आहे, तुम्हाला सांगतो. विषय असतो नाजूक, विषय असतो जस त्याचा बेडरूमचा, जस त्याचा शरीर संबंधाचा, ज्याचा त्याचा स्वतःच्या स्वतःच्या बायकोच्या लैंगिकतेचा विषय असतो. बाहेर बोलता येत नाही, कोणाला काय सांगता येत नाही. लय एखादा जीवाचा जोडीदार असन आणि जोडीदाराचा घरगुती काय सांगूच नाही असं बी माझ्या मन म्हणजे मला वाटतं. पण दोन माणसाला शंभर टक्के सांगावं. डॉक्टरला कधी पण कुठली गोष्ट असून द्या, डॉक्टरला सांगावं, कारण ज्या गोष्टीचं बारीक आहे ती मोठं व्हायला टाईम लागत नाही, त्यामुळे डॉक्टरपासून काय लपवायचं नाही. ह्या शरीर संबंध करताना बऱ्याच वेळा पुरुषाला काही गोष्टींचा सामना करावा लागतो. उदाहरणार्थ थोडासा शिथिलपणा, लूजपणा किंवा मध्येच संबंध चालू असताना पण लूज पडणे किंवा जास्त कडकपणा नसणे, आणि त्यामुळे त्याचं थोडी कुचंबना होते, त्याला समाधान होत नाही, मग चिडचिड वाढते, असे बरेच त्याचे तोटे आहेत. मग त्याला कसं वाटतं, एक परफेक्ट परफेक्ट पुरुष असावा, मी परफेक्ट सेक्स करावा, मी परफेक्ट संबंध ठेवावेत, त्याला काय त्यात काय गैर नाही. पण असं करत असताना आयुर्वेदात आणि कामशास्त्रातसुद्धा एक उपाय लय जालिम दिलेला आहे, आणि तो तो उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे आज. असा विषय, त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही, काय नाही काय नाही, पण गुण एकशे एक टक्का. ह्या विषयात असं ज्यांना थोडी अडचण आहे किंवा कमजोरी वाटते किंवा काय, तो माणूस जर कुठल्या कुपीत शिरला, तो माणूस कुठल्या दवाखान्यात गेला तरी तुम्हाला सांगतो त्याला दोन चार हजाराला पाच हजाराला टाकलं जातं. हां, आपल्याला हा विषय नाही. आणि गरिबाच्या दृष्टीने मिडल क्लास लो असून द्या, पाच हजार म्हणजे फार मोठी रक्कम आहे. पाच हजारात दीड महिन्याचा किराणा भरून येऊ शकतो त्याचा. हां, फुकट जातात पैसे आणि औषध तेच दिले जातं. मी तुम्हाला सांगणार आहे, औषध बनवायला लय मी म्हणतो लय झालं पन्नास रुपये खर्च असेल. कशाला मोकार पैसे घालवायचे, अजिबात पैसे कुठं घालवायचे नाहीत आणि अजिबात कोणाला विषय शेअर्स करायचा नाही. मी सांगतोय ना, बिंदास डो डोकं लावायचं, बिंदास ते तयार करायचं, वापरायचं आणि औषध तुम्हाला लगेच सांगून टाकतो. आता ही जी थेरपी आहे एक प्रकारची मसाज थेरपी, पण त्याचं लिंगम हे नाव आहे, कारण ती थेरपी फक्त त्या पुरुषाचं जे लिंग आहे त्यालाच केली जाते. आणि इतकी सोपी साधी पद्धत आहे आणि आयुर्वेदिक पद्धत आहे, त्या त्यातून तुमची ताकद दुप्पट झाल्याशिवाय राहणार एवढं मी तुम्हाला खात्री देऊ शकतो. शंभर एम एल बाटली खोबरेल तेल, शुद्ध खोबरेल तेल आणायचं, शंभर एम एल, काय त्याला काही जास्त पैसे लागत नाही. आणि शंभर एम एल खोबऱ्या तेलामध्ये एक लवंग टाकायची. पण आता लवंग कशी टाकायची, ती लवंग आणि अश्वगंधाची पावडर एक चमचा ही एकत्र कुटायची, तुम्हाला सांगतो. मग ती खोबऱ्यात तेलात टाकायची, म्हणजे त्याचा अर्क त्याच्यामध्ये थोडा बिनला पाहिजे.
त्याच्यानंतर व्हिटॅमिन ई, व्हिडिओ परत परत बघा, नाही तर लिहून घ्या कुठेतरी कागदावर, मी सांगतो ते. व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल आहे मार्क मा ह्याच्यामध्ये मिळते मेडिकलमध्ये कुठे गेले. फक्त काय मागायचे ए बा दोन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल दे. हां, कलर तुम्हाला सांगतो, तिचा हिरवा कलर आहे त्या कॅप्सूलचा, लय माग नाही काय नाही काय नाही. हां, शे खोबरेल तेल त्याच्यामध्ये ते एक लवंग आणि अश्वगंधाची पावडर एक चमचा टाकायची आणि एकच कॅप्सूल व्हिटॅमिन ईची एकच कॅप्सूल त्याच्यामध्ये मिक्स करायची. झालं तुमचं औषध तयार. बाटलीत भरून ठेवायचं. मसाजची पद्धत अशी आहे की पाठीमागून पुढं अशा प्रकारे ते जे तेल आहे ते तेल त्वचेत जिरलं जातं. त्वचा म्हणजे कातड. हां, ते आपलं जे लिंग आहे त्याचं जे कातड आहे ते कातड्याचा गुणधर्म आहे. तुम्ही काय लावा, खोबरं तेल लावा, काय औषध लावा, शोषून घेतं ते, म्हणजे ओढून घेतं. मग अशा प्रकारे हे तेल एक वीस मिनटं तुम्हाला आल्हाद हलक्या हाताने मसाज करायचा आहे. मसाज पुढून मागं नाही करायचा, मागून पुढं करायचा. त्याच्या ज्या नसा आहेत, त्याचं जे रक्ताच्या रक्तवाहिन्या आहेत ह्यांचीसुद्धा कॅपॅसिटी वाढते. रक्त हा सगळा खेळ रक्ताचा आहे, ब्लड प्रेशरचा आहे, ध्यानात ठेवा. हां, ही अशा प्रकारचे मसाज केलं तुम्ही की त्या ज्या नसा आहेत कुठं दबल्या असतात किंवा काही अनेक अडचणी असतात, काही चुका असतात लहानपणाच्या, ती मागचं सगळं विसरून सोडून द्या, इथून पुढचं बघायचं आता. आणि अजिबात पैसे बिसे आपल्या कष्टाचे, आपल्या रक्ताचे पैसे अजिबात गामाचे कष्ट गामाचे पैसे रुपया नाही द्यायचा कोणाला, आपल्या आपणच इलाज करायचा. हा, फक्त व्हिटॅमिन ई हिरव्या कलरची कॅप्सूल एवढं ध्यानात ठेवा. आता ही जी पद्धत आहे रक्तपुरवठ्याच्या नसा त्यात मोकळ्या होत्यातच, पण वीस मिनटं मसाज केल्यानंतर थोडा तेल ओढून आत घेतल्यानंतर थोडंसं कोमट पाणी, थोडंसं कोमट पाण्याने धुवून काढायचं सगळं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते नुसतं आपलं जे हातेर आहे त्याच्यापुरताच विषय नाही, खाली आपले जे अंडाशय ह्याला सुद्धा मसाज झाला पाहिजे, ते तेल गेलं पाहिजे. इतका पॉवरफुल आहे तुम्हाला सांगतो. तुम्ही फक्त हे घ्या, अनुभव घ्या, एक नंबर. आणि कुणी तुम्हाला कसले औषधं देईन, कुपी खाली कुठे शिरू नका दवाखान्यात, ह्या विषयात माणूस दुसऱ्याला सांगत नाही म्हणून पुढचा पाच आणि सहा हजार आणि दहा हजाराशिवाय बिलच काढीत नाही. तुम्हाला सांगतो, लय पैसा लुबाडतात, लय लोक लुबाडले गेल्यात. संडास बाथरूममध्ये यांच्या जाहिराती असतात बघा. हां, आणि याच्यामध्ये आज रुपया गाडीच्या चाकावानी झाला आहे लोक, गरीबाला तर झाला आहे. हा, ऐंशी रुपयाचा तेल पड दीडशे रुपयावर गेलेला आहे, साठ पासष्ट रुपयाचं पेट्रोल शंभर रुपयावर गेलेलं आहे. ज्याला ज्याचं जळती त्याला कळतं, इतकं काय सोपं नाही. चार पाच हजार रुपये कुणाच्या माड्या अजिबात घालायचं नाही, काय नाही. सरळ आपला मी सांगितलेला उपाय करायचा, अनुभव घ्यायचा आणि मग मला सांगायचं. एकच नंबर, कारण मी पूर्ण आयुर्वेदिक आहे, कुठला साईड इफेक्ट नाही, काय नाही काय नाही. पण तुमच्या काही जर प्रॉब्लेम असेल त्याच्यात शंभर टक्के सुधारणा झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचा प्रपंच सुखी होऊन दुधात साखर पडल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. आणि लय तुम्ही चांगले झाला ते एक सांगायचं राहिलं महत्त्वाचं. बॉ लय तुमचा ते प्रॉब्लेम आहे ते निघून गेला. आपला वापर फक्त आपल्याच घरी करा, हे सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं. नाही तर तुम्ही तिकडं चाललं की ते सेकंड अन थर्ड ते आणि ते समन तसल्या भानगडीत पडू नका. ते आंटी बिंटी तसलं काय नको. हा गनोरिया प्रचंड प्रमाण वाढले. जायचं कधी हॉस्पिटलला जिल्ह्याच्या ठिकाणी काय गनोरियाची परिस्थिती आहे. भयंकर अं, म्हणजे गुप्तरोग वाढला आहे आता ह्या कारणाच्यामुळं. त्याच्यामुळं अजिबात नाही. आपलं घर भलं ना आपण भलं. हा एक खायची ती अर्धी खायची, सुखाने खायची, डोक्याला ताण नको अजिबात. हा असा विषय करा. आपल्या कष्टाचा रुपया कोणाला देऊ नका. जग लय वाईट आहे, जग चांगलं नाही. तुम्हाला लुबडायला बसलेली लोक आहेत अक्षरशः. हा त्याच्यामुळे त्यांच्या काय नाद लागू नका. आपलं आपलं आहे ना ते आपल्याला सोन्यासारखं असं धरून चालायचं. हा बायकोचा कटाळा येऊन देऊ नका. बायकोचा समजा कटाळा आल्यासारखा वाटला तुम्हाला तर पॉन्ड्स वापरत असेल तर चेंज करा आणि दुसरी एखादी रेड झेड रेड झेड का असं बारीतली पावडर घ्या. पावडर बदला पण बायको नका बदलू. हा दोन्ही विनंती. रामकृष्ण हरी.